लोकक्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत सुफी संत शेख महंमद बाबा यांचा 407वा संदल उरूस यात्रा उत्सव दिनांक 10 मार्च रोजी होणार असून त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याचे शेख महंमद बाबा यांचे वंशज व शेख महंमद बाबा ट्रस्टचे अध्यक्ष आमीन शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले. यात्रा उत्सव पारंपरिक पद्धतीने दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. हा उत्सव सर्व धर्मीय बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात. या उत्सवादिवशी पोलीस प्रशासनाची मानाची चादर बाबांच्या कबरीवर अर्पण केली जाते. तसेच यात्रा उत्सवानिमित्त श्रीगोंद्यासह राज्यातून हिंदू मुस्लिम भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. भाविक वाजत गाजत चादर, शेरणी, नैवेद्य अर्पण करून आपले नवस फेडतात. या सर्व कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन शेख महंमद बाबा दरगाह ट्रस्टच्या वतीने करण्यात आले.
श्रीगोंद्याचे सुफी संत शेख महंमद बाबा यांचा 407वा संदल उरुस संदलचा कार्यक्रम 8 तारखेला आहे. पण तत्पूर्वी 7 तारखेला कुराण पठण होऊन 8 तारखेला संदल होणार आहे. त्याला आपण चंदनलेप म्हणतो. त्याच दिवशी रात्री 8 वाजता गुजरातचे प्रसिद्ध कव्वाल सिराज चिस्ती यांचा कव्वालीचा म्हणजे भावगीताचा कार्यक्रम होणार आहे. 9 तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम होईल 10 आणि प्रवचन होईल. 10 तारखेला उरूस यात्रेचा कार्यक्रम त्या दिवशी होईल आणि 11ला आखाडा वगैरे आहे. बाबांनी जी शिकवण दिली, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन भाईचारा, एकता, समता, बंधुत्व ह्या गोष्टीची जी शिकवण दिली त्या शिकवणीनुसार आम्ही शेख महंमद बाबांचे वंशज त्यांच्या शिकवणीप्रमाणे ही वाटचाल करत आहोत. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे आजोबा, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी शेख महंमद बाबांना गुरु मानून त्यांनी जे कार्य केले की अखिल मानवजातीच्या कल्याणासाठीचं, त्यामुळं बाबांचं नाव हे पूर्ण जगभरात पोहोचलेलं आहे. बाबांच्या या संदल उरूससाठी लाखो भाविक जगभरातून या दर्ग्यामध्ये येत असतात आणि अतिशय सर्व जाती धर्मातले लोक यामध्ये सहभागी होतात. यामध्ये प्रशासनाच्या वतीनं, पोलीस स्टेशनच्या वतीनं बाबांना मानाची चादर अर्पण केली जाते. त्याचबरोबर गावातील सर्वधर्मीय भाविक भक्त बाबांच्या कबरीवर चादर अर्पण करतात. त्याचबरोबर काही भाविक भक्तांचे नवस असतील ते नवसाची ते हे करतात, नवस फेडतात आपापल्या पद्धतीने. दिवसभर या दर्गा परिसरामध्ये रेलचेल असते मोठ्या प्रमाणावर सर्व जाती धर्माच्या लोकांचे. अशा पद्धतीने हा 4 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी, जनतेने त्याचा लाभ घ्यावा अशी मी शेख महंमद बाबांच्या वंशजांच्या वतीनं ट्रस्टचा प्रमुख म्हणून सर्वांना आवाहन करतो.